एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. आणि या सुखी संसारामध्ये त्या नवरा बायकोच्या जोडप्याला दोन लेकरं सुद्धा झाले होते. सगळं काही आनंदाचं वातावरण होत होतं. पण मात्र तो जो नवरा आहे तो कामधंदा करण्यासाठी, घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी जात होता. वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन आपला उदरनिर्वाह करत होता आणि घर चालवण्यासाठी, धकवण्यासाठी काही पैसे बायकोला आणि लेकरांना सुद्धा पाठवत होता. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीतपणाचा कारभार सुरू होता. पण मात्र ती जी बायको आहे ती बायको घरी एकटी होती. तिला जास्त काही करमत नव्हतं, मन लागत नव्हतं, म्हणून तिच्याकडे एक मोबाईल सुद्धा होता. आणि ती मोबाईलच्या माध्यमातून कधी कधी नवऱ्याला तर कधी कधी दुसऱ्याच एका व्यक्तीला बोलत होती. आणि जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती विवाहित महिला स्वतःच्याच पुतण्यासोबत रात्र रंगीन करत होती. सगळं काही मन मोकळेपणानं करत होती. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती तिच्या नवऱ्याला समजली तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं आणि दडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे युपीतील कानपूर जिल्ह्यातील साध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक धीरेंद्र नावाचा तेहतीस वर्षीय व्यक्ती आहे. या व्यक्तीचं लग्न झालेलं आहे, त्याला दोन लेकरं आहेत, रीना नावाची बायको आहे. सगळं काही सुरळीतपणानं सुरू आहे आणि सुखाचा संसार सुरू आहे. पण मात्र गावामध्ये काम नसल्यामुळं दुसऱ्या ठिकाणी जाऊन तो कामधंदा करत होता. घर खर्चासाठी, उदरनिर्वाहासाठी पैसे सुद्धा पाठवत होता. पण मात्र नवरा बाहेर कामाला गेल्यामुळं बायकोला घरी एकटीला करमत नव्हतं, म्हणून तिची करमणूक व्हावी, तिला वेगवेगळ्या नवऱ्याला नातेवाईकांना बोलता यावं म्हणून तिच्याकडे एक मोबाईल सुद्धा आलेला होता. मग याच मोबाईलच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा तिचा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती स्वतःच्या पुतण्यालाच फोनवर मोठ्या प्रमाणात बोलत होती. आणि नव नवरा जेव्हा जेव्हा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती त्याला घरामध्ये सुद्धा बोलवत होती. घरामध्ये त्या महिलेची सासू होती, पण मात्र आता ती सासू सुद्धा तिच्या मोठ्या मुलाचाच मुलगा घरी येतोय म्हणून त्याला सुद्धा जास्त काही विरोध करत नव्हती. आता ही जी विवाहित महिला आहे ती तिच्या नवऱ्याच्या मोठ्या भावाच्या पोराच्या म्हणजे पुतण्याच्याच प्रेमात पडली होती आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य अनेक वेळा अनेक रात्रा करत होती. बघता बघता या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला समजली.
जशी माहिती समजली त्यानं या दोघांच्या नात्याला विरोध केला. त्याच्या बायकोला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हे नातं काही बरोबर नाही, लोकाला समजलं तर काय होईल, लोक काय म्हणतील, तू हे नातं ठेवू नको, असा तो त्याच्या बायकोला समजून सांगू लागला. मात्र एवढं समजून सांगितल्यानंतर तिच्या मनावर काहीही परिणाम झाला नाही. उलट तुम्हीच आमच्यावर संशय घेता, शंका घेता, आमच्या दोघांमध्ये काही नाही, आम्ही फक्त काकी आणि पुतण्या म्हणूनच राहत आहोत, तुम्हीच उगा संशय घेत आहात, आमच्यामध्ये असं काही नाही, असं उलट ती बायको नवऱ्यालाच समजून सांगू लागली. मग तो म्हणला ठीक आहे, काही हरकत नाही, तुमच्या नात्यामध्ये दोघांमध्ये काही नाही ना, मग आपण काय करू, घरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावू, मग घरामध्ये कोण येतंय कोण जातंय हे मोबाईलवर मला सगळं दिसेल आणि सगळं काय ते क्लिअर होईल. बायको म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, माझ्यावर जर संशय असेल तर घरामध्ये एक काय चार सीसीटीव्ही कॅमेरे लावा, मग तुम्हाला सत्य काय ते समजेल. मग अशा पद्धतीनं दोघा जणांचं बोलणं चालणं सुरू झाल्यानंतर एक दिवस तो जो नवरा आहे धीरेंद्र नावाचा, तो घराच्या बाहेर बाजेवर झोपलेला असतानाच जेव्हा सकाळी त्याच्या बायकोनं, रीनानं, तिच्या लेकरानं आणि सासूनं घराच्या बाहेर येऊन पाहिलं तेव्हा तो बाजेवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि त्याचा जीव गेलेला होता. मग कोणीतरी त्याला बेदम मारहाण केली आहे, त्याचा जीव घेतलाय अशी त्याची बायको त्या ठिकाणी आरडत होती, ओरडत होती. तिची सासू, ती लेकरं सगळेच त्या ठिकाणी आरडत होते, ओरडत होते. बघता बघता गावातले लोक सुद्धा जमा झाले. घडलेल्या प्रकरणाची माहिती पोलीस ठाण्यामध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी पंचनामा केला आणि त्या महिलेकडे चौकशी केली. तुमच्या नवऱ्याला नेमकी कोणी मारलं, का मारलं, कशामुळे मारलं, ते नेमके इथंच झोपले होते का नेमके कुठे होते, अशी चौकशी केली. तेव्हा त्या बायकोनं सांगितलं की रात्री त्यांनी पद्धतशीर जेवण केलं, सगळं काही व्यवस्थितपणानं केलं आणि या ठिकाणी येऊन ते झोपले. पण मात्र सकाळी उठून पाहिलं तर त्यांच्या अशा रक्ताच्या थाळात पडलेले होते आणि कोणी केलं काय केलं आम्हाला काही माहीत नाही. पण मात्र गावातल्या तीन लोकांकडून त्यांनी पैसे घेतले होते, पैशाचा व्यवहार सुरू होता, म्हणून त्या तीन लोकांवरच आम्हाला संशय आहे असं त्या बायकोनं जबाबामध्ये सांगितलं आणि गावातल्याच तीन व्यक्तींचं नाव घेतलं. पोलिसांनी त्या तीन व्यक्तींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. कसून चौकशी केली. पोलीस पोलिसांच्या पद्धतीनं त्यांना विचारत होते, गुन्हा कबूल करायला सांगत होते. पण मात्र ते तीन आरोपी म्हणे की आम्ही तर त्या गावातच नव्हतो आणि तुम्ही आम्हाला बळजबरी कसं काय मारताय, हाणताय, आमच्यावर नाव ढकलताय. उलट ज्या महिलेनं आमचं नाव घेतलं आहे त्याच महिलेचं तिच्या पुतण्यासोबत लफडं सुरू आहे, तुम्ही उलट चौकशी करा, सत्य काय तुम्हाला समजणार आहे. असं जेव्हा पोलिसांना कळालं तेव्हा पोलिसांनी त्या महिलेची कसून चौकशी केली, तिचा मोबाईल नंबर तपासला, तिचा सी डी आर काढला, सगळे काही रेकॉर्ड तपासले. तेव्हा समजलं त्या महिलेचं तिच्याच पुतण्यासोबत बोलणं चालणं सुरू होतं आणि तीच त्याच्यासोबत सगळं काही नवरा असल्यासारखंच करत होती.
मग चौकशीसाठी त्या महिलेला, तिच्या पुतण्याला, दोघा जणांना ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यांनी घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की मागच्या काही दिवसांपासून तिचं आणि तिच्या पुतण्याचे प्रेमसंबंध होते. या गोष्टीची माहिती तिच्या नवऱ्याला समजली समजली होती. नवरा जोरदार विरोध करत होता आणि विरोध करताना असतानाच घरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा लावणार होता. मग सीसीटीव्ही कॅमेरे लावल्यामुळं तिला आता तिच्या पुतण्याला भेटायला येणार नव्हतं आणि नवरा सुद्धा घराच्या बाहेर असायचा आणि तिला पुतण्याशिवाय करमत नव्हतं. म्हणून तिनं नवऱ्याचाच काटा काढायचा प्लॅन तिच्या पुतण्याच्या सोबत घेऊन ठरवला होता आणि ठरल्याप्रमाणे दोघा जणांनी त्या ठिकाणी त्या महिलेच्या नवऱ्याला मारलं होतं आणि गावातल्या तीन लोकांवर नाव घातलेलं होतं. पोलिसांनी योग्य तपास केल्यानंतर अखेर त्या महिलेला, तिच्या पुतण्याला, दोघा जणांना ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुद्धा सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, प्रेम प्रकरणाचे प्रकार वाढत चाललंय. कोणावर प्रेम करावं आणि कोणावर नाही अशा नात्यातल्या घटना सुद्धा आता मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि त्या तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण तुम्हाला या ठिकाणी करत असतो. कारण की तुम्हाला सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करत असतो. जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिसरामध्ये अशा पद्धतीनं कोणासोबत घडत असेल त्याला सावध केलं पाहिजे आणि तुम्ही सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे असं एकंदरीत आपल्या ठिकाणी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.